आज या ठिकाणी अ, नटराज नाट्यकला मंदिरमध्ये अ, विविध क्षेत्रामधनं भरपूर लोक आज येत आहे. पाहू शकता, ही गर्दी दिसत आहे तुम्हाला आणि ऐतिहासिक दुर्मिळ नाणी आणि नोटांचा इतिहास या ठिकाणी पाहण्यासाठी लोक येत आहे. आपल्यासमोर अ, धुमाळ सर आहेत, बारामतीमधले नगरसेवक. सर नमस्कार. नमस्कार सर, आज या ठिकाणी तुमचं welcome आहे. आज या ठिकाणी श्री रा- राकेश शहाणे सर यांनी जे हे ऐतिहासिक दुर्मिळ नाण्यांचं जे प्रदर्शन ठेवलेलं आहे, याबद्दल सर तुम्हाला काय सांगायचं आहे?
आज राकेश शहाणे यांनी या ठिकाणी एक दुर्मिळ नाण्यांचं प्रदर्शन, म्हणजे अतिशय जुनी अ, ब्रिटिशकालीन नाणी असतील, अ, शिवकालीन नाणी, त्याच त्याबरोबरच पाठीमागच्या काळातली जी काही नाणी होती संस्थांची संस्थांची सुद्धा एक दुर्मिळ नाणी जी खरंच नवीन पिढीला किंवा आपल्याला सुद्धा, आम्हाला सुद्धा, आपल्याला कुणालाच माहिती नाही, अशा पद्धतीची नाणी सर्वांना पाहायला मिळली आणि सगळ्यांच्याच ज्ञानात या निमित्ताने भर पडते.
बरोबर आहे.
आणि ते या बारामतीमध्ये आपल्या हे श- अतिशय चांगल्या पद्धतीचं अ, भरवल्यामुळं सगळ्यांनाच अ, याची माहिती होती.
बरोबर आहे.
आणि राकेश शहाणे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने एक दुर्मिळ पद्धत, जशी नाणी दुर्मिळ आहेत तसा हा छंद पण दुर्मिळ आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा छंद जोपासला, त्याबद्दल त्यांचं देखील मी अतिशय चांगल्या पद्धती अभिनंदन करतो.
नक्कीच. बरोबर आहे सर. बारामतीकरांसाठी तुमचा काय संदेश राहील?
बारामतीकरांना एवढंच सांगतो की सर्व बारामतीकरांनी, लहान मुलांनी आणि सर्वच वयोगटातील अ, तरुणांनी, तरुणींनी आणि सर्व नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, कारण अतिशय चांगल्या पद्धतीने ही नाणी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि ही दुर्मिळ नाणी अक्षरशः पैसे देऊन सुद्धा कुठे बघायला मिळणार नाही. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने हा छंद आहे, त्यामुळं ही नाण्याचं प्रदर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा.
नक्की सर, बरोबर आहे. नक्कीच सर.